नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर eight pay commission update, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आठवा वेतन आयोग लांबणीवर, पुढे आलेले हे कारण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, eight pay commission update, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आठवा वेतन आयोग लांबणीवर, पुढे आले हे कारण. पहा अपडेट काय सांगतोय. लाखो केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तीधारकांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारने या आयोगाची अगोदरच अगोदरच घोषणा केलेली आहे, पण लागलीच घसघशीत पगार मिळण्याची सध्या कोणतेही चिन्ह दिसत नाही. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या स्वप्नाला ब्रेक लागला आहे. आठवा वेतन आयोग लांबणीवर पडण्याची दाट शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. या कारणामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यांवरील हास्य लोप पावले आहे. बघा, आठवा वेतन आयोगाला का होत आहे उशीर? या आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती देखील लांबणीवर आहे. कामाचे स्वरूप आणि व्याप्ती हे अजूनही तयार नाही, म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स हे देखील अजून तयार नाही. आठव्या वेतन आयोगासाठीची जी आर्थिक तरतूद आहे किती आहे या विषयाच्या निधीची स्पष्टता देखील अद्याप स्पष्ट नाही. या मोठ्या तीन कारणांमुळे या कारणांमुळे हा वेतन म्हणजे आठवा वेतन आयोग हे लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. तर आठव्या वेतन आयोगात सदस्यांची नियुक्ती झालेली नाही. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्येच या आयोगाची घोषणा केली होती, पण आयोगात किती सदस्य असतील, कोणते तज्ज्ञ असतील, सरकारच्या कोणत्या खात्यांचे मंत्री त्यात असतील याविषयीची रूपरेषा अद्याप या ठिकाणी समोर आलेली नाही. या सर्व घडामोडीमुळे आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला उशीर होत असल्याचे समोर येत आहे. बघा, वेतन आयोगाचे गठन करणे ही एक मोठी आणि किचकट आणि दीर्घ प्रक्रिया आहे. अगोदरच आयोगांच्या सदस्यांची नियुक्ती होते आणि आतापर्यंत आतापर्यंत आठव्या वेतन आयोगाच्या कामकाजाविषयीची म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे टी ओ आर कोणतीही अपडेट समोर आली नव्हती. या कार्याचीच रूपरेषा या कार्याची रूपरेषाच तयार नसल्याने एट पे कमिशनला या ठिकाणी मोठा धक्का बसला आहे. बघा, आयोगासाठी बजेटची तरतूद नाही. आठव्या वेतन आयोगाबाबत कोणतीही वित्तीय तरतूद ही देखील करण्यात आलेली नाही. आयोगासाठी बजेट नसल्याचे समोर आले आहे. वेतन आयोगामुळे सरकारवर मोठा आर्थिक बोजा पडतो. सातव्या वेतन आयोगामुळे सरकारच्या तिजोरीवर हजारो कोटीचा अतिरिक्त भार पडला होता.
आताही आठव्या वेतन आयोगासाठी मोठी आर्थिक तरतूद करावी लागणार आहे. बघा, दोन वर्ष काहीच हाती लागणार नाही. आठव्या वेतन आयोग लागू करण्यासाठी जवळपास जवळपास तीन वर्ष लागू शकतात, म्हणजे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत वेतन आयोग लागू शकतो. कारण कारण सातव्या वेतन आयोगाची घोषणा झाल्यानंतर तो लागू करण्यासाठी तीन वर्षा इतका कालावधी लागला होता. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगासाठी तीन वर्षाचा कालावधी लागू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही कर्मचाऱ्यांसाठी जी मोठी अपडेट आहे, म्हणजे आठवा वेतन आयोग सध्या तरी लांबणीवर, पुढे आलेले स्पष्ट असे कारण काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.